विमानतळ आणि अन्य ठिकाणी प्रशिक्षण देऊन रोजगाराची हमी, I S पीच्या माध्यमातून अनेकांना रोजगार, संचालक गॅरी खन्ना यांची माहिती. ऐरावत समूहाने I S पीच्या माध्यमातून विमान वाहतूक, आरोग्य सेवा, आदरातिथ्य, रस्ता सुरक्षा आणि लॉजिस्टिकमध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करून गेल्या दोन वर्षात एकशे पंचवीस जणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या ठिकाणी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के नोकरीची हमी दिली जात असून केएमसी महाविद्यालयातील पन्नास विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन विविध ठिकाणी नोकरी करत असल्याची माहिती संचालक गॅरी खन्ना यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. खालापूर तालुक्यात पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर ठाणे न्हावे ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या निशी सागर हॉटेलच्या मागे हे संकुल आहे. या ठिकाणी तीन महिन्यांपासून नऊ महिन्यांपर्यंत प्रशिक्षण दिले जाते. त्यासाठी एक लाख रुपये इतकी फी आकारली जात असून खालापूरसह रायगड जिल्हा, महाराष्ट्र राज्य आणि अन्य राज्यातूनही विद्यार्थी येथे प्रशिक्षण घेण्यासाठी येत असल्याचे संचालक गॅरी खन्ना यांनी सांगितले.
नेपाल एयरलाइन के स्टाफ काठमांडू से यहाँ ट्रेनिंग के लिए आते हैं. सऊदी जाने के लिए, सऊदी एयरपोर्ट पे काम करने के लिए यहाँ से रिक्रूटमेंट हो रहा है. पहली बार ऐसा हुआ है की मुंबई एयरपोर्ट से एच आर खालापुर आके इंटरव्यू ले रहा है, क्योंकि मुंबई एयरपोर्ट का एच आर अंधेरी से बाहर नहीं निकलता, बट वो खालापुर आया, पूना एयरपोर्ट से एच आर खालापुर आके बच्चों का इंटरव्यू ले रहे हैं. आज अगर आप पूना एयरपोर्ट जाएंगे तो एयर एशिया, अकासा एयर की नब्बे परसेंट जो टीम है वो खपोली, खलापुर, पेन, कर्जत के ही बच्चे हैं, I S P Khalapur के बच्चे हैं.
ऐरावत समूहाने I E S पीच्या माध्यमातून विमान वाहतूक, आरोग्यसेवा, आदरातिथ्य, रस्ता सुरक्षा आणि लॉजिस्टिकमध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करून गेल्या दोन वर्षात एकशे पंचवीस जणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या ठिकाणी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के नोकरीची हमी दिली जात असून के एम सी महाविद्यालयातील पन्नास विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन विविध ठिकाणी नोकरी करत असल्याची माहिती गॅरी खन्ना यांनी दिली आहे.
के माध्यम से हमने के एम सी कॉलेज के साथ एम ओ यू कर लिया, तो के एम सी का बहुत सपोर्ट रहा है हमें जब हम यहाँ पे आए थे. तो अब के एम सी के ऑलमोस्ट पचास बच्चे नौकरी पे ऑलरेडी लग चुके हैं और चालीस के आसपास पढ़ रहे हैं हमारे पास. तो अब ऐसा है कि यही हमारा यही था कि आपके माध्यम से बाकी जो रायगढ़ के कॉलेजेस भी हैं, ऑलरेडी वो कह रहे हैं कि आप खाली के एम सी के साथ क्यों कर रहे हो, हमारे साथ भी करिए. तो हम तो कह रहे हैं हम रेडी हैं, because हमारा मकसद है कि बच्चों को आगे लेके जाना.
संस्थेचे प्रमुख ए एस खन्ना आणि मनीष कौल यांनी या ठिकाणी दिले जाणारे प्रशिक्षण, नोकरीत दिले जाणारे प्राधान्य आणि संस्थेची माहिती दिली.
नॉलेज दिया गया एयर इंडिया में, उसको हम लोग डिस्ट्रीब्यूट क्यों नहीं करें, शेयर क्यों नहीं करें? तो आज हमें खुशी होती है कि अब बीस साल लगे हमको यहाँ तक पहुँचने के लिए, लेकिन हमारा बच्चा बच्चा जानता है कि यहाँ पे एविएशन क्या है, कैसे उसको करियर प्रोग्रेशन होता है, and he is happy. So our main objective is that the every parent and the child should be good, safe and progress.
उसका सबसे इम्पोर्टेंट कारण ये है कि आप जब भी किसी बच्चे को ड्रीम दिखाते हैं या हम देखते हैं, अरे वाह एयरपोर्ट पे काम करना है, तो बड़ी हरियाली दिखाई देती है। एसी चलेगा, आराम से बैठेंगे, तैयार होके जाएंगे, काम करेंगे और आठ दस घंटे में वापस आ जाएंगे। लेकिन वहाँ का जो एक्चुअल माहौल है बिल्कुल अलग है। वहाँ पर आपके ज़मीन के नीचे जो सड़क है वो पिघलती हुई भी दिखाई देती है। तो जो गैरी ने यहाँ किया है वो है कि इक्विपमेंट इतना सॉलिड डाला है कि आप, मैं कल इनसे बात कर रहा था, कल मैं आया यहाँ पर, मैंने कहा अगर गैरी यहाँ जगह थोड़ी बड़ी हो तो भगवान कसम हम यहाँ एक जहाज़ उतार भी सकते हैं और उसको हैंडल भी कर सकते हैं।
प्रशिक्षण घेऊन नोकरी मिळालेल्या विद्यार्थ्यांचा या प्रसंगी विशेष सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले.
महिन्यापूर्वी कोर्स करायचा निर्णय घेतला होता. माझी एक बहीण होती, तिने मला एक सजेस्ट केलं होतं की तुम्ही या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेऊन तुमचा पुढचा फ्युचर ब्राईट करू शकता. या इन्स्टिट्यूटमध्ये आल्यापासून माझी जी ग्रूमिंग स्टाईल होती की मी जो आधी होतो तो खूप वेगळा होतो. या इथे आल्यानंतर जी ग्रूमिंग स्टाईल चेंज झाली, पूर्ण ग्रूमिंग ग्रूमिंग स्टाईल चेंज झाली. मॅडमने आम्हाला सॉफ्ट स्किल शिकवलं, कम्युनिकेशन शिकवलं. जो सरांनी आम्हाला एव्हिएशनबद्दल जे काही माहिती असेल ती सगळी माहिती दिली. गॅरी सरांचा सपोर्ट हा नेहमीच आम्हाला आहे आत्तापर्यंत. मी आता बी डब्ल्यू एफ एससाठी मागच्या एक महिन्यापूर्वी सिलेक्ट झालो आहे आणि आता माझी सध्या ट्रेनिंग चालू आहे. आत्तापर्यंत खूप छान चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे आणि मी खूप भाग्यवान मानतो की मी I S पीचा एक स्टुडंट आहे.
यावेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, मारिया मॅथ्यू यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.